डिसेंबरला देवळाली नगरपालिकेसाठी मतदान होत आहे. एक मतदार म्हणून काय वाटतंय की देवळाली नगरपालिकेमध्ये काय विकास कामं झालीत, काय प्रश्न प्रलंबित आहे, एक मतदार म्हणून काय वाटतंय?
देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये गेल्या पंचवार्षिकला सत्ताधारी भाजप गट होता. भाजप भाजपाकडून नगराध्यक्षपद म्हणून सत्यजित कदम यांनी भूषवलेलं आहे आणि अत्यंत योग्य पद्धतीने एकदम चांगली कामं देवळाली प्रवरा शहरात झाली. वाड्या वस्त्यावरील रस्ते, शहरातील रस्ते, अंतर्गत गटाराची कामे, एवढंच नाही तर जवळजवळ सोलर प्लांट बसवून तीस टक्के वीज बिलात कमी केलेली आहे. अकराशे घरकुलांना मंजुरी देऊन देणारी ही महाराष्ट्रातली जवळजवळ पहिली नगर परिषद असेल. यामुळे देवळाली शहरातील नागरिकांचा कल भाजपाकडे आणि चंद्रशेखर पाटील कदम यांनी आमदार म्हणून जे काही शहराकरता कार्य केलेलं आहे ते कार्य धरून हे सर्व मतदारांचा कल भाजप म्हणजे सत्यजित कदम यांच्याकडे जास्त दिसतोय.
काय काय असे विकास कामं केलीत, असे ठोस काय भाजपाने कामं केलीत अनेक दिवसापासून त्यांच्याकडे सत्ता आहे?
बरेच आहेत की एस टी बस गावात जरी येत नसली तरी सत्यजित कदम आणि त्यांची चमू हा गाडी बस अडवून गावात गाडी घ्यायला त्यांनी लावली. बऱ्याच ठिकाणी त्यांनी निवेदन दिले एस टी महामंडळाला. आज बरीचशी कामं त्यांची मार्ग लावण्याच्या त्या प्रयत्नात सुद्धा आहेत. मग देवळाली शहरासाठी स्विमिंग टँकची योजना असेल, मोठ्या प्रकारचं पोलीस स्टेशन असेल, मोठ्या प्रकारचा इथे हॉस्पिटल असेल, या कामात सुद्धा ते अग्रेसर राहणार आहेत.
काय गेल्या काळात एक जागतिक संकट आलं होतं कोरोनाचं. कोरोना काळामध्ये आपल्या गावात सत्ताधाऱ्यांनी काही अशी कामं केलीत का, जनतेच्या पाठीमागे उभे राहिलीत का, काय काय केलंय त्यांनी?
कोरोना काळात सत्यजित कदम आणि त्यांच्या चमूने बऱ्याच ठिकाणी आपली प्रत्येक नाक्यावर, वाडी वस्त्यावर आपल्या चमूचे काही स्वयंसेवक उभे केले. त्या स्वयंसेवकांनी नवीन कोणी पाहुणा आला तर त्याला पूर्णपणे तपासल्याशिवाय देवळाली शहरात प्रवेश दिला नाही. त्यामुळे देवळाली शहरामध्ये अत्यंत कमी कोरोना पेशंट राहिले आहेत. त्याचप्रमाणे एक कोरोना सेंटर उभारलं, त्यामध्ये त्यांनी शहरातील किंवा शहरातील थोड्या थोड्या गावातील काही पेशंट आणून त्यांची सुद्धा सेवा करण्याचं काम या ठिकाणी सत्यजित कदमांकडून झालेलं आहे.
काय कसा असावा नगर अध्यक्ष आणि त्यांचं कार्यकारी मंडळ, नगर अध्यक्षाकडून काय अपेक्षा असतील भविष्यातील?
सर्वसामान्य माणसाला जास्त काय नसतं, पाणी, रस्ते, वीज याची अपेक्षा असते. विजेचं काम सुद्धा भाजपाकडून चांगल्या प्रकारे झालेलं आहे. रस्त्याचं काम, वाड्या वस्त्यावरील लहान मुलं शाळेत येताना पाय भरायचे. दुग्ध व्यवसाय हा देवळाली शहरात जादा आहे. लोक खांद्यावर किटल्या घेऊन रस्त्यापर्यंत यायचे. तो प्रश्न सत्यजित कदमांनी मिटवलेला आहे. त्यामुळे त्यांना ते स्वतः केलेल्या विकास कामाच्या आधारे मत मागत आहे. तर विरोधी पक्षांकडे असं खास व्हिजन दिसत नाही. त्यामुळे देवळाली शहरातील युवक आणि जनता सत्यजित कदमांना झुकतं माप देईल अशी आशा आहे.
अ, निश्चितच जर बघितलं तर रस्ते, पाणी, वीज असे जे प्रश्न आहेत ते देखील सुटलेत आणि भाजपकडे जे आहे ते धोरणात्मक व्हिजन आहे, मात्र विरोधात कुठलं असं धोरणात्मक व्हिजन दिसत नाही, अशी एकंदरीत भावना देवळालीच्या मतदारांची असल्याचं आपल्याला दिसतंय. कॅमेरामॅन राजेंद्र रावसह Govind Phunge, S nine media, Rahuri.